स्वातंत्र्य दिनाच्या माझ्याकडनं व आमच्या शिक्षण विभागाकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज भारताचा एकोणीस एकोणऐंशीवा वाढदिवस आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना सर्वप्रथम आज शासनाने आज आपल्या English medium Brilliant English medium स्कूलची दखल घेऊन आज आम्हाला इकडे नियोजित केलेलं आहे, म्हणजे पाठवलेलं आहे की या शाळेमध्ये उत्कृष्ट पद्धतीनं जे संगीत तालावरती कवायत वगैरे जी साजरी केली जाते ह्याची दखल शासनाने घेतलेली आहे. आणि आज जे तुम्ही जे प्रेझेंटेशन केलेलं आहात याचा सर्व डेटा आज आम्ही इथं ध्वनिफीत करून हा शासनाला वरती कळवण्यात येणार आहे. या मुलांनी आज इतकं छान पद्धतीनं कवायत सादर केलेली आहे. हे कवायत बघून मला वाटतं की शासन हळूहळू, पूर्वी इंग्लिश माध्यमांच्या शाळेकडे शासनाचं खूप दुर्लक्ष असायचं, परंतु आता शासनाने इथून पुढे सुद्धा इंग्लिश मीडियमकडे आता लक्ष केंद्रित करून जसं आमच्या जिल्हा परिषदच्या मराठी शाळेला पूर्णपणे शंभर टक्के अनुदान शासन देत असतं, त्याच पद्धतीनं इंग्लिश मीडियमचा पण आता शासन विचार करण्याचा विचाराधीन आहे. त्याचमुळं आपल्या शाळेचं हे गौरवस्थान आहे की पहिल्यांदा आपल्या शाळेचं नाव शासनाने रेकमेंडेशन केलेलं आहे आणि माझ्यासारख्या एका शासकीय अधिकाऱ्याची इकडे पाठवून करून प्रत्यक्ष पाहणी करण्याचे नियोजन मला संधी उपलब्ध करून दिली. आणि पाटील सरांनी जे छोटंसं रोपटं लावलं होतं ते कधी वटवृक्षामध्ये सामील झालं हे बघता बघता लक्षातही आले नाही. त्याची सावली एवढी प्रस अखंड झालेली आहे की खेडोपाडी ग्रामीण भागामध्ये इंग्लिश मीडियममध्ये मुलं शिक्ष शिक्षण घेण्यासाठी बरेच दिवस वर्षे वंचित होते, परंतु अल्पावधीमध्ये सरांनी एवढी मोठी झेप घेतलेली आहे की त्यांनी शासनाने त्याची दखल घ्यावं लागलं. आणि आज या शाळेमध्ये सर्वसाधारणपणे माझ्या हिशोबाने पाचशे ते सहाशे मुलं शिक्षण घेत आहेत. प्रत्येक खेडेपाड्यातील हे मुलं इथे येऊन इंग्लिश माध्यमातून सैनिकी पॅटर्नचा धडे गिरवत आहेत. हे बघून मला खरंच खूप आनंद होतो, अभिमान वाटला की एका ग्रामीण भागामध्ये एवढी मोठी शाळा उभं राहून एवढी यशस्वी कवायत आपण सादर केलात, त्याबद्दल मनापासून संस्थेचे मी धन्यवाद व्यक्त करतो आणि स्वातंत्र्य दिनाच्या पुन्हा एकदा तुम्हाला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.